समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. जय गजानन. Gananam Satsang Parivarच्या जळगाव ते श्रीक्षेत्र शेगाव या नियमित पायवाऱ्या असतात आणि ह्या वर्षी सन 2023 हे पायवारीचं 19वं वर्ष आहे. पहिल्या वारीपासून तर 19व्या वर्षापर्यंत पायवारीच्या माध्यमातून मार्गक्रमण करीत असताना वेगवेगळ्या प्रकारच्या अनुभूती महाराजांनी गणानाम सत्संग परिवाराला दिलेल्या आणि त्याच्या माध्यमातून जे भक्तगण, जो भक्त परिवार महाराजांच्या कृपाप्रसादाने गणानाम सत्संग परिवारामध्ये वारीसाठी येतो त्यांना त्यांची फलश्रुती ही मिळत असते. पायवारीचा जो मार्ग जळगावपासून निघत असतो, आपण जळगावहून आपल्या MJ कॉलेजच्या मागून गणानाम सत्संग भवन या ठिकाणाहून ज्यावेळेस पायवारीचं मार्गक्रमण होत असतं तेव्हा पायवारी ही आपली तरसोद मार्गे नशिराबाद इथे दुपारचा मुक्काम महाप्रसाद असतो आणि त्याच्यानंतरचा पुढील रात्रीचा जो मुक्काम असतो हा कुऱ्हा रेणुका मातेचं देवीचं मंदिर आहे, कुऱ्ह्याला मुक्काम असतो. कुऱ्ह्याचा मुक्काम झाल्यानंतर दुसऱ्या दिवसाचा भानखेडा येथे यजमानांकडे मुक्काम असतो महाप्रसादाचा आणि पुढचा मुक्काम बोदवड येथे रात्रीचा मुक्काम असतो. पायवारी करत असताना तिसरा दिवस जो वारीचा येतो त्याच्यामध्ये तिसऱ्या दिवसामध्ये बोदवडनंतर मलकापूर रात्रीचा मुक्काम असतो आणि दुपारचा जो मुक्काम आहे जांभूळ ढाबा म्हणून सेवेकरी आहेत आणि संपूर्ण जे या परिवारातले या रस्त्यावर म्हणजे शेगाव क्षेत्रापर्यंत जाईपर्यंत जे वारकरी आहेत ते बहुतांशी हे शेतकरी कामकरी, परंतु त्यांची भक्ती, त्यांची अनुभूती जर पाहिली तर ती त्या त्यावेळेस त्यांच्या भक्तीमध्ये वारीच्या दरम्यान दिसून येत असते. मलकापूर मुक्कामानंतर पुढील मुक्काम हा नांदुरा असतो, धानोरा दुपारचा मुक्काम, त्यानंतर मलकापूर नंतर खामगाव या ठिकाणी पायवारीचा मुक्काम असतो. दुपारचा मुक्काम हा चिखली या ठिकाणी असतो आणि नांदुऱ्यानंतर खामगाव येथे मुक्काम असतो. खामगावचा मुक्काम हा सुद्धा एका चैतन्यमय अशा वातावरणात म्हणजे पासलेगावकर महाराजांचा मठ अशा ठिकाणी तो असतो. आणि खामगावनंतर शेवटचा मुक्काम शेगाव, पण त्याच्या आधी अन्नकुटीला महाप्रसाद असतो. या पायवारी सोहळ्यामध्ये लागणारे 5 दिवस प्रत्येक वारकरी हा आपला प्रपंच विसरून ज्या भक्तीमध्ये येत असतो.
सहाव्या दिवशी शेगावी पोचून सातव्या दिवशी पायवारीचं पुन्हा जळगावकडे मार्गक्रमण होत असतं. या वारीदरम्यान ज्या ज्या ठिकाणी मुक्कामाची व्यवस्था असते ते जिप्रू अण्णा महाराज म्हणून समकालीन संत महाराजांच्या कारकिर्दीतून गेले त्यांच्या ठिकाणी मुक्काम असतो. पासलेगावकर महाराजांकडे मुक्काम असतो. जंगली महाराजांचा मठ आहे त्या ठिकाणी मुक्काम असतो. सर्व आध्यात्मिक तीर्थाच्या ठिकाणी या ठिकाणी महाराजांचा मुक्काम असतो आणि जास्तीत जास्त भक्तिमय वातावरण आणि तिथल्या वेव्ज सगळ्या वारकऱ्यांना मिळाव्यात आणि त्या वेव्ज वारकऱ्यांनी आपल्या घरापर्यंत, आपल्या प्रपंचापर्यंत न्याव्यात असा तो एक विषय म्हणून त्या आध्यात्मिक क्षेत्रातून Gananam Satsang पायीवारीचे मुक्काम पण महाराजांच्याच कृपेने महाराजांनी त्यांच्या माध्यमातूनच करून घेतलेले आहेत. आणि हे मुक्काम करत असताना जी अनुभूती भक्तांना आलेली आहे त्या अनुभूतीच्या माध्यमातून प्रत्येक वारकऱ्याशी जर आपण बोललात तर त्यांची अनुभूती खूप वेगळी आहे. महाराजांच्या या भक्तीमध्ये भक्ती आणि प्रचिती जे महाराजांचं ब्रीद आहे ते आपणा सर्वांना माहिती आहे, त्याची अनुभूती आहे आणि तेच आपल्या रथावर कोरीव कामामध्ये सुद्धा आपल्याला प्रत्येक ठिकाणी मागे आणि पुढे दिसून येतं. जय गजानन, श्री गजानन.